नमस्कार, Desk Marathi चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वप्रथम Desk Marathi चॅनलतर्फे सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती होय. हिंदूंच्या प्रमुख सणापैकी हा एक सण मानला जातो. देशातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे हा सण केला जातो. तब्बल 5 वर्षानंतर यावर्षी मकर संक्रांतीचा सण हा 14 जानेवारीला साजरा करणार आहोत. तर लक्षात असू द्या, यावर्षी 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. दरवर्षी सूर्य मकर राशीत 20 मिनिटे उशिरा प्रवेश करतो. दर 3 वर्षांनी सूर्य 1 तासानंतर आणि दर 72 वर्षांनी एक दिवसाच्या विलंबाने मकर राशीत प्रवेश करत असतो. या दिवशी सूर्यदेव सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. तर अशा ह्या मकर संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि त्या मकर संक्रांत या वर्षी कोणत्या रंगाची साडी नेसली आहे त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया मकर संक्रांतीचा पुण्यकाळ. मकर संक्रांत ही सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असेल. त्याचा कालावधी 8 तास 42 मिनिटे हा असेल. स्नानदानाचा शुभमुहूर्त तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते रात्री 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी 1 तास 45 मिनिटे असेल. शुभ मुहूर्तावरती पूजन केलेले अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी 19 वर्षांनी दुर्मिळ योगायोगाने पुष्यातील संक्रांतीला आकाश लाल होईल. तर आता आपण पाहणार आहोत मकर संक्रांत या वर्षी कोणत्या रंगावर आहे. तर मकर संक्रांत या वर्षी ही पिवळ्या रंगावर आली आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पिवळ्या रंगाचा पोशाख परिधान करणे टाळावे. संक्रांती देवी ही मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात आणि वेगवेगळ्या रंगांचे वस्त्र परिधान केलेले असतात. असे या मकर संक्रांतीचे महत्त्व, माहिती आणि कोणत्या रंगावर आलेली आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर जरूर करा. धन्यवाद.